हाय, हॅलो, नमस्कार. तुमचा लाडका विनाश तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओत. आणि आज तुमचं स्वागत आहे आपल्या भक्ती सहलीत. भक्ती सहल दोन हजार पंचवीस. आपली गाडी आताच आली. बारा बारा वाजले, गाडी यायला उशीर झाला. सव्वा दहाला गाडी येणार होती, आताच गाडी आले. थोड्याशा सीट लावले आहेत, सगळे आले, जानवणे आले. हां, अर्धी माणसं यायची बाकी आहेत. थोडं सामान लावायची, ठीक आहे, लगभग चालू आहे. चला, सामान वगैरे इकडे सेट झालंय. इकडे सगळं जेवणाचं वगैरे सामान आहे, बॅगा आहेत. अर्ध्या बॅगा मागच्या डिक्कीत आहेत. वाटले तू नाही आ रहा है?
पाटलाचा वारलाय ना, सासरा वारला.
हा, अर्ध सामान इथे ठेवलंय, आपल्या बॅगा वगैरे इकडे आहेत.
तिथे नारळ द्यायला पाठवते ना.
आज शिरीनी येतोय, शिरी काहीतरी आणाय गेलाय. बसमध्ये नंतरला सगळ्यांची ओळख करून देऊ आपण. आता अशी धावती भेट. बसमध्ये बहुतेक तर आलेच सगळे, अर्धे यायचे बाकी आहेत. हा, आपली बस आली आहे. पाटील्स पाटील ट्रॅव्हल्सची आहे बस. एकदम कोरी करकरीत नवीनच्या नवीन बस आहे. आताच पूजा वगैरे करून आणले. हा, फोटो तिकडे. हा, मांडवकर कुठे गेली? आती बा, आली खाली, आली खाली.
त्यांना पण येऊ दे पोरांना.
हे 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 येत नाहीत, हे येत नाही, त्यांना हाकलावायला पाहिजे.
ओमकार, अरे बाप पोरी.
थांबा.
पांडुरंगाच्या सेवेकडे सेवेसाठी आणले गाडी. लायटर कुठे आहे? चला या. बा देवा माझ्या गणपतीराया गजानन जागेवाला देवता. बरेच वर्षांनी आमची सिद्धिविनायक मित्रमंडळाची पिकनिक आज चालली आहे अक्कलकोट स्वामींच्या दर्शनासाठी. तर आमच्यामध्ये कोणाची विडापिडा असेल ती दूर कर, ही पिकनिक व्यवस्थित सुरळीत पार पडू दे, मध्ये कोणाची बाधा येता कामा नये आणि या पिकनिकला यश येऊ दे व आम्हाला गाडीचे सहकार्य आज नवीन गाडी दिले त्यांची भरभराट होऊ देत. आणि जर का आमच्याकडे चुकी माफ झाली माफ कर, तू हो पुढे आणि सगळे कार्यक्रम सुरेख पार पाडून घे रे महाराजा.
होय महाराजा.
पुंडलिक कवदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
अरे टोल मोरया मोरया.
गणपती आम्ही काय करतोय? बघतो बघतोय.
दोघांना साईडला केलं, आपण दोघं येऊया.
चला. सुरुवात धक्का मारून.
थंडी थंडी उडवायला
थंडी.
झाली झाली ना ती काय झाली झाली झाली.
व्हायब्रेट नव्हत्या.
थंडी थंडी उडली.
थंडी उडाली.
कुठे जाऊन आली मंदिरामध्ये? अजून आलं पण नाही आपलं काय.
शुभू, शुभू कुठे गेली? हो आले आले, चला आला विजय आला. बोल रे.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
हे लेट केलं या लोकांनी, ऑर्गनायझर आहे.
अवनी सॉरी. हा अवनी प्लीज सॉरी, माझ्यामुळे लेट झालं, सॉरी ना. बोल ना, ठीक आहे ना, चलेगा ना.
लेट पाठवा, हे लक्षात ठेवा, पाठी पाठी करायचं.
टिकटॉक कर ना, ते व्हिडिओ काढतायत. कर कर.
गाणारे बुवाच गायब आहे. अशोक काका पण नाही आले.
चला गाडी सुटली, एक वाजला गाडी सुटायला.
आठ नऊ वाजतील मला.
हा हा.
सकाळी वांदे होते जायला. जंगलमध्ये
जंगल में मंगल.
आपल्या ठिकाणी आपण काय कुठे पण आहे.
नको खांडवी नको कोणाला.
झोपायचं आहे?
हो यांना द्या. पिकनिक सुरू झाले.
पिकनिक सुरू झाले, झोपायला झालेली आहे.
पिकनिक हा.
तो गाणं कुठलं रे?
पिकनिकची सुरुवात ढोकळ्याने झाली.
हा, खांडवी.
हे थांब, हा ढोकळा इकडे, हा ढोकळाच आहे हो, खांडवी बिंडवी काय नाही. हे उगाच काय पण आपलं सांगतात. मग
ओ इकडे इकडे इकडे, हे बघा ना, हे बघा ना इकडे.
हे कमी कमी खावा सगळं, नंतर मला पाहिजे.
हा.
घेतला प्रसाद, घेतला प्रसाद घेतला.
शुभडी झोपली, शुभडी झोपली नाही. हा विजया, थोडी गाणी पाहिजेत, गाणी गाणी लावा सांगतात. झोप झोप यायला जरा झोपेची झोपेची गाणी लावा.
मी तेच म्हटलं, आयुषीला म्हणजे त्यांचा तुटला दोघांचा पण.
काय?
खांडवी, खांडवी.
खांडवी, सांडवी नाही, खांडवी.
वेगळं असतं ते, गोल असतं ते.
ते असा गोल गोल असते खायचं. मजुलाच दिला होता.
इंग्लिशची स्पेलिंग बोल जरा.
चिल्लर पार्टी लय बडबड करते.
कोण नाही ना आता. असं ना, आता माझी स्टाईल.
चला झोपूया, एक वाजलाय. या लोकांना काम धंदे नाही.
तुम्ही आम्हाला काम धंदे नाही, आम्ही ढोलकी वाजवणार.
चला ढोलकी वाजवा.
सामान काढून नाही हॉर्न मारले ते त्यांना.
सकाळी या, सकाळी उठून तुमचं काम तुम्हाला करायचं आहे, तुम्ही बघा मग.
मोबाईल कशाला? पिकनिक आले, मोबाईल बघायला आले काय? हा मग जो बस.
चला शुभरात्री, शुभ सकाळ सगळ्यांना.
झालं म्हणून तर
अजून स्पॉटवर पोचलो नाही. सकाळचे किती वाजले रे? किती वाजले शेठ?
दोनशे.
साडेआठ वाजले. एक ब्रेक घेतलाय. ॲक्च्युली ब्रेक अगोदर घ्यायला पाहिजे होता. तिकडे लाईन लागली आहे लेडीज लोकांची. एक सुसू ब्रेक घेतलाय चहा वगैरे पियासाठी वगैरे. हा थंडी भरपूर आहे, गुलाबी थंडी आहे. इकडे लाल करणारी थंडी आहे. गाडीमध्ये हालत खराब झाली आहे रात्रभर. थंडी एवढी आहे, झोप पण लागत नव्हती. ए आत ए आतमध्ये उभे राहा.
परवा हिनाचे गुण.
छोटंसं मंदिर आहे. मंदिराचा कळस बघा, पिंडी आणि नागाचा आहे. आत काय जात नाही आत आपण. मला नको. हा ना.
ए ए पिका, तू पहिला घे. मिल्की वाला घे, मिल्की वाला, मिल्की मिल्की वाला बघ, ब्लू वाला, ब्लू. हा.
एक प्लेट मशेरी. कोणाला मशेरी पाहिजे? एक प्लेट मशेरी.
चहा नको. ए चहा नको तुला. शेगावला उतरलो भक्त निवासमध्ये. आता आंघोळे पांघोळ्या पण बाकी आहेत. आधी आंघोळ्या करून घेऊ, मग दर्शनाला जाऊ. इथून थोडंसं लांब आहे. हा.
सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे झाल्यात. आता बघूया, आधी म्हणतात जेवायला जायचं आणि मग दर्शनाला जायचं, कारण नंतर मग जेवण बंद होईल. सगळे तर तयार झालेत, चला निघूया. हे काय आलं? हा मग मी कुठं, तू तू तिकडे पाठी होतीस. काय आहे इकडे? बससाठी लाईन आहे दर्शनासाठी जायला. इथे बसेस आहेत अवेलेबल. काय सगळे दर्शनाच्या रांगेत आहेत. आता बस येईल, बसच्या रांगेत आहोत, मग तिथून मंदिर. आंघोळ वगैरे आटपली आहे, तर दर्शनाला जायचं आहे. त्याआधी आपला जो ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ आहे तो इथेच एंड करूया, कारण संपूर्ण व्हिडिओ एकत्र केला तर तो खूप मोठा व्हिडिओ होईल, म्हणून ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ इथेच एंड करूया. मुंबई ते शेगाव हा व्हिडिओ आता आपण इथेच संपवूया. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. पण आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू पुन्हा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत tata, take care, bye bye. ही आपली यात्रा सहल दोन हजार पंचवीसचा पुढचा व्हिडिओ लवकरच तुमच्या भेटीला येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.